Audio Jungle.
डॉक्टर पुरणचंद्र मेश्राम यांच्या वाढदिवसानिमित्त प्राध्यापक जोगेंद्र कवाडे (सर) यांची खास मुलाखत. धामणा, लिंगा, तारीख 19 जून 2024. दलित थरचे झुंजार कार्यकर्ते, माजी कुल सचिव राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ, आंबेडकरी विचारवंत व सचिव कर्मवीर हरिदास आवळे बांबू प्रतिष्ठान तसेच फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचारांचे पाईक असलेले औरंगाबाद विद्यापीठास डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव मिळाले असावे ह्यासाठी नागपूर ते औरंगाबाद येथे लाँग मार्च काढणारे लाँग मार्च प्रणेता तसेच पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेज नागपूर, दीक्षाभूमी येथील प्राध्यापक जोगेंद्र कवाडे (सर) यांचे कर्तृत्ववान विद्यार्थी असलेले डॉ. पुरणचंद्र मेश्राम यांचा जन्म 21 जून 1960 मध्ये झाला आहे. पुरणचंद्र मेश्राम हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती नागपूरच्या दीक्षाभूमी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेज येथे प्राध्यापक जोगेंद्र कवाडे (सर) यांच्या हाताखाली शिकत असताना प्राध्यापक जोगेंद्र कवाडे (सर) यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय सेवा योजना अंतर्गत वार्षिक शिबिराचे आयोजन करण्यात येत होते. नागपूर ते अमरावती राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 वरील धामणा, लिंगा गावापासून 4 किलोमीटर अंतरावर असलेल्या सातनवरी ह्या गावात 10 दिवसांच्या शिबिराचे आयोजन तत्कालीन प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सरांच या नेतृत्वात केले होते. त्या ग्रुपमध्ये 60 विद्यार्थी होते. पुरणचंद्र मेश्राम यांचा सुद्धा त्या शिबिरात होता. प्राध्यापक जोगेंद्र कवाडे (सर) सांगतात की पुरणचंद्र मेश्राम हे दलित पॅन्थरचे सक्रिय कार्यकर्ते होते, तसेच त्यांना फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचारांचा वारसा लाभला आहे. ते कोणाच्याही दबावाखाली न येता आपले काम करायचे. आमचे प्रतिनिधी संजय खांडेकर यांच्याशी चर्चा करताना डॉ. पुरणचंद्र मेश्राम यांच्या वाढदिवसानिमित्त काय सांगितले बघा संजय खांडेकर यांची रिपोर्ट नागपूर येथून.
काम केलेलं आहे. एकूणच त्यांच्या सामाजिक आणि आंबेडकरी चळवळीविषयी आपण काय सांगाल सर?
डॉक्टर पुरणचंद्र मेश्राम एक सरसर विद्वान, तरुण तरफदार असं नेतृत्व.
त्याच्या माध्यमातून अनेक सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक आणि राजकीय प्रश्न सोडवण्यामध्ये विविध प्रकारचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी पूरणजी मेश्राम यांनी जे कौशल्य वापरलं आणि विविध प्रसंगी जे नेतृत्व केलं त्याचा मी साक्षीदार आहे. मला अभिमान वाटतो पूरणचंद्र मेश्राम. माझा विद्यार्थी नागपूरच्या पवित्र दीक्षाभूमीवर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीद्वारा चालविण्यात येणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालयामध्ये मी प्राध्यापक होतो आणि पूरण त्यावेळेस विद्यार्थी म्हणून त्याच कॉलेजमध्ये माझ्या विद्यार्थी म्हणून त्यांनी अत्यंत उत्कृष्ट अशा प्रकारचं काम केलं. महाविद्यालयात असताना मी राष्ट्रीय सेवा योजना, नॅशनल सर्व्हिस स्कीम, तर मी प्रोजेक्ट ऑफिसर आणि या राष्ट्रीय सेवा योजनेमध्ये विद्यार्थी आणि विद्यार्थिनी असा जवळजवळ 60 विद्यार्थ्यांचा संच माझ्यासोबत राष्ट्रीय सेवा योजनेमध्ये सामील झाले. आमच्या राष्ट्रीय सेवा योजनेचा शिबिर, वार्षिक शिबिर अमरावती रोडवरच्या सातवणी या गावामध्ये 10 दिवसाचा आमचा कॅम्प, त्या कॅम्पमध्ये देखील बरोबर विद्यार्थी म्हणून या कॅम्पमध्ये सहभागी झाले.
सर, मला सांगा की आता सध्या जे युवक आणि विद्यार्थी आंबेडकरी चळवळीमध्ये काम करीत आहेत, संघर्ष करत आहेत, तर अशा विद्यार्थ्यांनी आणि युवकांनी डॉक्टर पुरणचंद्र मेश्राम सरांकडून कोणती प्रेरणा घ्यावी?
एक तर जिद्द, चिकाटी, परिश्रम आणि कामामध्ये सातत्य हे जे पूरण मेश्राम यांनी जी दिशा दिली ते अत्यंत महत्त्वाची आहे.
एक उत्कृष्ट विद्यार्थी, एक उत्कृष्ट गायक, दलित पॅन्थरच्या माध्यमातून सामाजिक चळवळीमध्ये त्यांचा सहभाग, विद्यापीठामध्ये लागल्यानंतर, नागपूर विद्यापीठात लागल्यानंतर आपल्या कर्तृत्वानं विद्यापीठाच्या रजिस्ट्रार पदापर्यंत घेतलेली त्याची झेप आणि हे करत असताना स्वतःची शैक्षणिक संस्था स्थापन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. शिक्षणाचं क्षेत्र देखील काबीज करण्याचं काम पूरण मेश्राम यांनी केलं. त्यांच्यापासून एक तर ते व्यासंगी आहेत, विद्वान आहेत आणि येणाऱ्या कोणत्याही निर्भयपणे काम करण्याची त्यांची प्रवृत्ती आहे. कोणाच्याही दबावाखाली न येता स्वतंत्र विचाराची जाणीव ठेवून त्यांनी त्यांचं संपूर्ण वाटचाल सुरू आहे. स्वतंत्र विचाराचे पण फुले शाहू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराचं अधिष्ठान लाभलेले पुरणचंद्र मेश्राम निश्चितच समाजाच्या गौरवाचं स्थान आहे. त्यांचा वाढदिवस संपन्न होतो आहे. त्या निमित्तानं अशा कर्तबगार, कर्तृत्ववान आणि मला गौरव वाटेल असा माझा विद्यार्थी आज जो ज्यांची गगन भरारी घेतलेली आहे त्याचं मला मोठं कौतुक वाटतं. अशाच प्रकारची प्रगती आणि उन्नती होत राहो आणि विकासाच्या, प्रगतीच्या वेगवेगळ्या दिशा तो काबीज करत राहो अशी शुभकामना देतो. डॉक्टर पुरणचंद्र मेश्राम यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं, कवाडे परिवाराच्या वतीनं, तमाम भीमसैनिकांच्या वतीनं डॉक्टर पुरणचंद्र मेश्राम यांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांचं भावी जीवन सुखी मंगलमय व्हावं अशी तथागताच्या चरणी, बाबासाहेबांच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. जय भीम.
धन्यवाद.